हा सर, आपण सार्वजनिक बांधकाम कार्यालयापुढे काय मागणी?
मी तारकळस पालम रोडचं काम केलेलं आहे आणि सन 2015-2016च्या या कालावधीमध्ये मी BBMचं काम केलेलं आहे. आणि काम केल्यानंतर त्यांनी एक बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून सनी वारंवार आम्ही उपोषणाला बसलो. काम संपल्यावर बी बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून पत्र काढतात आणि काढल्यानंतर त्यांनी काय करायला लागलेत की मुख्य अभियंताला एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिले की जे संजय बाबूराव देवडे, बिराजदार, कुशाल पाडेवार, सोनून यांना पाची जणाला बोलून घे आणि तुमच्या दालनात बसून सनी मुख्य अभियंताच्या कार्यालयामध्ये बसून सनी त्यांना बोलून घेऊन तुझ्याच दालनामध्ये बिल रेकॉर्ड करून सनी देऊन टाक म्हणले. तो इकडं तिकडं पत्र काढू नको म्हणले, अधीक्षक अभियंताला काढू नको, कुठं काढू नको म्हणले. तरी बी ते हो सर म्हणून सनी बोलून घेतात, विनंती करतात आणि बोलून घेतात इकडं मुंबईहून. मग बोलिल्यावर इथं आलं तर काय करतात, राजू मी पत्र काढलेलं आहे आणि 25/10चं पत्र काढलं, 15 दिवसात बिल रेकॉर्ड करून देण्यात यावं म्हणून त्यांनी. परत दिवाळीला काय काढलं की दहाव्या महिन्यात काय म्हणले की 15 दिवसात बिल रेकॉर्ड करून तात्काळ बिल द्यावं म्हणून पत्र काढलं. ते उपोषणमध्ये त्या तात्काळ आम्ही काय केलो, ते दिवाळी व्हायच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी शिंदे साहेबाला जाऊन भेटलो होतो मंत्रालयामध्ये. शिंदे साहेबांनी ताबडतोब त्यांना आदेश दिले की ताबडतोब बिल रेकॉर्ड करून त्यांनी देऊन टाक म्हणले आणि त्यांना सणाला पण पैसे देऊन टाक म्हणले. तरी इथं आल्यावर काय म्हणले, 25 तारखेचं पत्र काढलं मग आचारसंहितामध्ये. आचारसंहिता काढलं, परत पोलीसवाले म्हणले आचारसंहितामध्ये उपोषणाला बसू नका, आम्ही बिल देतो म्हणून पत्र काढून दिलं साहेब. असं वारंवार वारंवार उपोषणाच्या स्थळी पत्र काढते आणि आम्हाला गुमराह करते साहेब मुख्य अभियंता पांढरे साहेब. आमच्या गरिबावर खेळणा केल्यावानी. आणि मध्ये उपोषणाला बसलो, पाऊस पडू लागला, त्या मध्यरात्री 2:30 वाजता झोपीमध्ये येऊन सनी आम्हाला मारहाण झाली. माझ्या मिसेस चाकू मारलं, माझ्या डोक्यामध्ये चाकू मारलं, काठी लाठीनं मारून सनी आम्हाला बेदम बेशुद्ध करून टाकले. म्हणते की उपोषण स्थळापासून उठून जा. आणि मला 2016मध्ये आपलं अधिकारपत्र देण्यात आलेलं आहे संजय बाबुराव देवडे आणि सोनूने आणि बिराजदारने की तुझं बिल रेकॉर्ड करून सनी देण्यात येईल म्हणून सनी असं पत्र दिलेलं आहे. आणि वारंवार वारंवार आता कुठं गेलो की काय म्हणतात, 15 तारखेचं पत्र काढले, 15 दिवस वाट बघा, आम्ही पत्र बिल देऊन टाकतो असं करून. आणि जे माणूस आलं, आमदार साहेबाचं फोन आलं की काय म्हणते, नाही नाही मी राजूचं बिल रेकॉर्ड करायलाच आहे, त्याचेच पैसे द्यायच्या उद्देशामध्ये आहे म्हणून मुख्य अभियंता तिकडं त्यांना कळवितो साहेब. तर असं करत करत साहेब माझ्या गरिबावर अन्याय करायला लागले. मला न्याय द्यावा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर लक्ष घालून सनी एकनाथ शिंदे साहेबापर्यंत माझं हे व्हिडिओ पोहोचावं. आणि मुख्यमंत्रीच्या आझाद मैदानमध्ये मी 24 महिने उपोषण केलं, करून बी मला आतापर्यंत न्याय मिळाला नाही. मुख्य अभियंता वारंवार पत्र काढायला लागले आणि त्या पत्रामध्ये म्हणतो की मी बिल फलान तारखेला तात्काळ बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून शनी पत्र काढतो साहेब. आणि असं माझ्या संग गुरमा करायला लागले. माझे लेकरं बाळं उन्हात पडलेत, रस्त्यावर आलेले आहेत. आज मला न्याय मिळावं हीच विनंती माझी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.